महागात पडू शकते. अय आपल्याला महागात पडू शकते. अय रेलिंग वर चढणार. कशाला कशाला चढलाय वर? ए बाबा लाईव्ह चालू आहे, जाऊन झोपून मागं बघितलं तर दिसतंय की.
गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातला 4 सुटला
आणि 4 मध्ये धुरळा उडायला सुरुवात झाली. हा असा तसा धुरळा नाही, सीडी डिलक्स गाडीसाठी धुरळा उडतोय. अतिशय सुंदर, परंतु शेवटच्या क्षणापर्यंत लढत झाली.
कॅमेराच्या पुढे उभं राहिलेले येतंय का ऐकायला? कॅमेरा लाईन मोकळी ठेवा, निकाल रेष मोकळी ठेवा.
वळवा 5 वळवा, गाड्या सोडाय गेलेले. चला बाहेरून यायचंय. 12 नंबर तास आपल्यासाठी रिकामा आहे, तिकडून बाहेरून यायचंय. तुम्हा दोघांना बी पळवू दे ना.
आता काय फोन लागत नाही, फोन करणारे थोड्या वेळात लाईव्ह चालू होतोय, थांबा थोडस. वाळा गाडी क्रमांक या मैदानात
8.
किरण ड्रायव्हर विंकर 13 मध्ये गाडी हाणायला खाली जायचं आहे.
कडे क्रमांक 5 पोहतोय, लक्ष द्या. आणि 5 मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतोय पाचवा बैलगाडी मालक सेमीला पात्र. अतिशय सुंदर अशा गाड्या पळत आहेत, परंतु शेवटच्या क्षणाला बाजी मारली. मूर्ती लहान कीर्ती महान. गड क्रमांक 1 चा जो निकाल पेंडिंग होता, गड क्रमांक 1 चा पेंडिंग निकाल आहे. तास क्रमांक 8 वरून धावलेली गाडी ओम प्रकाश. दादा एकचा निकाल तुम्ही कसा दिला ते बैलगाडी मालक म्हणतात आम्हाला दाखवा. ऐका पंचांच्याकडे परत एकदा ह्यांना दाखवा.
पलीकडे जावा, पलीकडे. हा लावून दिला, एक जण जावा.
आले बघा तिकडं. एकचा निकाल हा पेंडिंग आहे. परत
पुढचे 15 गट सोबत जातील. आदतचा 11 ते 15.
गॅलरीच्या मागणं वर चढणारे लक्ष द्या. गॅलरी घायला आली, गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातला 6 सुटला आणि 6 मध्ये लढत चालू आली. कोण होतोय सहावा बैलगाडी मालक? सेमीसाठी पात्र. अतिशय सुंदर अशा गाड्या पाहतायत, परंतु शेवटच्या क्षणाला बाजी कुणी मारली? अतिशय सुंदर अशी लढत झाली.
गडे क्रमांक 6 पळून आला, 7 माग लावून घ्यायचा आहे.
वळवा गाडी क्रमांक 7 वळवायचा आहे.
गाड्या 16 गेलेले बाहेरून चालत या चला.
वळवा गाड्या वळवा.
तासात आलेले अनिल किसन पवार आपण स्टेज पाशी यायचं.
आईची पुच्छी दे
पवार बलवडी साला भरतपूर अक्षय फौजा अंतवडी 7ला गळवनाथ प्रसाद पांडे हिंदकेसरी सोन्या 8ला नाथबोस कबल सोम भक्ती जगदीश बापू शिंदे उर्णी देवाची.
सुटल्या गाडी क्रमांक या मैदानातला 7 सुटला आणि 7 मध्ये लढत चालवली. कोण होतोय सातवा बैलगाडी मालक या ठिकाणी सेमीला पात्र अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणाला कुणाच्या आद्यात नाही माद्यात नाही निकालात घुसला का?
फोन आला त्याचा आत्ताचा गाडी क्रमांक
सदामध्ये कुठं आहे? हॅलो
आत्ताचा
वालेवाडीचे SK Patil
गाड्या सुटल्या गाडी क्रमांक 8 सुटला या मैदानातला. 8 पोहतोय, 8 मध्ये लक्ष द्या, अतिशय सुंदर परंतु शेवटच्या क्षणाला बाजी मारली.
शिवराज दादा 3 निकाल पेंडिंग आहे, 6 7 8. आता 3 गट आले ना, सलग 3 गटाचे निकाल पेंडिंग आहेत. आत्ताचा किती आहे? 8वा आहे आत्ताचा. ह्याच्या अगोदरचे 2 7 आणि 6चा पेंडिंग आहे. आत्ताचा निकाल द्या मग, 8चा सांग. 8वा गट आत्ताचा. गट क्रमांक 8चा निकाल आहे. तास क्रमांक 2 वरून धावली गाडी एकविरा प्रसन्न अमित सेटोरे, विदर्भ शंकरभट संघटना अध्यक्ष साहेबराव पाटील कदम, गणेशदादा खंदारे, मनोज रामू तोडगर, आकाश गुलाबसिंह चव्हाण नांदेड यांचा घरचा साज कैलासराव आणि रावत. ही गाडी विजय झाली. विजेत्या बैलगाडी मालकाचा चालका. हा सांगितलं की लक्ष द्या, गट क्रमांक 9 पळतोय. अतिशय सुंदर अशा गाड्या जातात दोघात लढत. शेवटच्या क्षणाला कुणी बाजी मारली. सोडा, 10 सोडायचंय. 11 ते 25 चे बैलगाडी मालक पुढचे 15 गट सज्ज झाले का? 11 ते 25 चे बैलगाडी मालक सज्ज व्हायचे. आपल्याला फक्त 5 मिनिटाचा अवधी असणार.
ऑनलाईन 500चा इनाम आहे.
मगाशी सुंदर अशी गाडी पळाली. चेंडू पळाला विटेकराचा चेंडू बैलाचे मालक वैभव कदम विटेकर यांच्याकडनं भैया ड्रायव्हर वाटेगावकरांसाठी 500 रुपयाचे नाव आहे. आपला मोबाईल चेक करा.
सुटला गट क्रमांक 10 सुटला आणि 10 मध्ये लढत चालू झाली. 11 ते 25 सज्ज राहायचंय. सुंदर गाड्या जातात. आजचा रणसंग्राम आहे, अतिशय सुंदर. हा दादा आत्ताचा द्या.
सोनारानं कान टोचल्याशिवाय जमत नाही.
विश्वास तामकडे आपण स्टेज जवळ आपली कुणीतरी आठवण काढली.
हा येऊन द्या. 11 ते 25 चे बैलगाडी मालक गाड्या येऊन द्या. शिवराज दादा आत्ताचा 10 पळून आलाय, त्याचा निकाल, 6चा निकाल आणि पहिल्या गटाचा निकाल, 3 निकाल द्या.
हा द्या.
11 ते 25.
आस्था गणेश शिंदे भिंगारी पनवेल सर्जा बँच क्लब मंगळापूर यांच्याकडून मगाची सुंदर गाडी सेमीला पात्र केली. दबक आणि एक्काची ज्या बैलाच्या नावावरती
श्रीनाथ केसरी संपन्न होत असताना आपण सर्वजण
मध्ये लढत चालू झाली. सुंदर गाड्या जात आहेत, सुंदर गाड्यांच्या मध्ये बाब्या आणि आड्याल चालू झाली. सुंदर गाड्या जात आहेत, सुंदर गाड्यांच्या मध्ये बाब्या आणि आड्याल पळाला. ज्या बैलाच्या नावावरती 1 BHK चा फ्लॅट आहे असा वाघोली कळंबीकरांचा शंभू पळाला.
ॲम्ब्युलन्स वाले
आणि ती गिरायक दवाखान्यापर्यंतच पोहोचवा. अँब्युलन्स वाले स्टार्टर मारा.
होय होय, अँब्युलन्सलाच पुकारले तुम्ही, नुसतं असं वर करू नका. यायला लागली गाडी, स्टार्टर मारलाय.
अहो अँब्युलन्स बोलवलं तिला, त्याला जागा आहे का बघा ना, तर ती पार्सल उचलून गाडीत घाला.
घ्या बापू, बारा लावून घ्या.
वळवा.
सर्व बैलगाडा प्रेमींना आपली गाडी रोडवर पार्किंग करू नका.
या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजय बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक हार्दिक.
गड क्रमांक 6 मधलं ऑब्जेक्शन.
डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार दादा पाटील युथ फाउंडेशन आयोजित भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानाचा गडी क्रमांक 12 मध्ये सुंदर अशी लढत पाहायला मिळते. कोण होतोय सेमीला पात्र? लढत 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 झाली.
हॅलो, हे पश्चिम महाराष्ट्रातलं आणि अखंड भारत देशातलं हे सर्वात मोठं मैदान संपन्न होत आहे. डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार दादा.